महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे सावंतवाडी तालुकाध्यक्ष संजू परब यांची इनोव्हा कार अज्ञाताने जाळल्याच्या पार्श्वभूमीवर माजी खासदार निलेश राणे तातडीने येथे दाखल झाले आहेत. संजू परब यांच्या माध्यमातून होत असणारे प्रवेश, पालकमंत्री दीपक केसरकर यांना वारंवार विचारला जाणारा जाब यामुळे पालकमंत्री अडचणीत आले असून सत्तेचा वापर करून संजू परब यांना ठार मारण्याचा कट रचण्यात आल्याचा आरोप निलेश राणे यांनी केला आहे. आग तुम्ही लावा, राख आम्ही करू असा इशारा देताना यापुढे असे हल्ले झाले तर गप्प बसणार नाही असे त्यांनी म्हटले.
1 वाजताच्या सुमारास आमचे तालुका अध्यक्ष संजू परब यांच्या घराबाहेर, म्हणजे जिथे ते आत्ता राहतात त्या घराबाहेर त्यांची गाडी पेटवण्यात आली. ही घडवलेली घटना आहे, लावलेली आग आहे. रीतसर आम्ही म्हणजे संजू परब आणि आमच्या बाकीच्या त्यांच्या सहकाऱ्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट केली अज्ञातांच्या विरोधात. पण ही काय सहज लावलेली आग नाही, हे त्यांच्या वैयक्तिक त्यांच्यावर कुठला राग आहे असं मला वाटत नाही. पोलिसांनी ते तपासामध्ये येईलच. <clears throat> कारण का असं वाटतंय की सावंतवाडीमध्ये सगळे CCTV चालतील आणि त्याच्यामध्ये खरे गुन्हेगार पकडले जातील, पण याच्या मागे जो कट होता त्या माणसाला पण शिक्षा करायचं धाडस हे पोलीस करतील. कारण का संजू परब ज्या वेगाने सावंतवाडी तालुक्यामध्ये काम करतायत, पक्षप्रवेश घेतायत, भूमिका मांडतायत आणि जेव्हा त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि 10 मुद्दे मतदारसंघाचे पालकमंत्री दीपक केसरकर यांना विचारले आणि सातत्याने ते दीपक केसरकर यांना प्रश्न विचारत आलेले आहेत आणि त्या राजकीय कटातून ही घटना घडली असावी. कारण का दीपक केसरकर हा किती भयानक माणूस आहे ह्याच्यावरून, ह्या घटनेतून तुम्हाला अंदाज आला असेल. म्हणजे संजू परब त्यांचं किती नुकसान करतोय राजकीय, वैयक्तिक नाही. हे जे झालं ते काल वैयक्तिक नुकसान होतं आणि संजू परब स्वतःच्या कर्तृत्वावर आहे. एक गाडी जळली म्हणून घाबरणारा नाही.
एक गाडी जळली तरी 10 गाड्या स्वतःच्या उभ्या करायची ताकद त्याच्यामध्ये आहे. हे दीपक केसरकर आणि त्यांच्या सगळ्या समर्थकांनी लक्षात घ्यावं. पण एका माणसाला घाबरवायचा प्रयत्न करायचा, दडपण आणायचा प्रयत्न करायचा, त्याच्या कुटुंबावर दडपण आणायचा प्रयत्न करायचा. ते तालुका अध्यक्ष जरी असले तरी त्यांचं कुटुंब आहे, घरात संसार आहे. म्हणजे तुम्हाला नेमके कोणाला उद्ध्वस्त करायचं होतं? जर संजू परब असते तिकडे तर ठार मारला असता काय? जे आले होते ते तयारीने आले होते, लक्षात ठेवा. ते फक्त गाडी जाळायला आलेले नव्हते. जर संजू परब दिसले असते तर कदाचित संजू परबला ठारी मारला असता, हा माझा आरोप आहे. जो माणूस विचार करून येतो की आम्हाला हे घडवायचं आहे, ते नुकसान कोणाला पोचवायचं आहे तर संजू परब यांना. कारण का संजू परब आज त्यांच्या डोळ्यामध्ये सर्वात मोठा काटा झाला आहे त्यांच्या राजकीय जीवनातलाही. आणि म्हणून शत्रूला आताच संपवायचा आणि म्हणून पोलिसांनी योग्य तपास केला पाहिजे. त्याच्यासाठी मी पोलीस स्टेशनमध्ये जाणार आहे. अज्ञात म्हणजे कोण? म्हणजे पालकमंत्री आणि त्यांचे समर्थक, त्यांचे डावे उजवे, त्यांची अंडी पिल्ली. बबन साळगावकरांबद्दल पण तेच झालं, त्यांची गाडी फोडण्यात आली. आरोपी मिळाला काय? आरोपी मिळाला म्हणजे ह्याचा अर्थ काय होतो? ह्याचा अर्थ हेच होतो की घडवणारा हा स्वतः पालकमंत्री आहे, कारण का गृह खातं त्यांच्या हातात आहे. तर त्यांना असं वाटतंय वाटेल तो कायदा आम्ही फिरू शकतो, वाटेल तसा कायदा आमच्या भूमिकेमध्ये आम्ही घेऊ शकतो. ह्या भूमिकेमध्ये सध्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. हे फक्त संजू परबवर अटॅक झालेला नाही. विचार करा, संजू परब नावाजलेली व्यक्ती आहे, सामान्य जनतेचं काय? ह्यांच्या आडवा जो जाईल त्याला आडवा करायचा हा कार्यक्रम सुरू आहे पालकमंत्र्यांचा, की आपल्या विरोधातच कोण जाऊ नये, त्याला आताच बंदोबस्त करावा. आणि म्हणून एक भयानक चेहरा दीपक केसरकर, जो आम्ही वेळोवेळी भाषणातून सांगत आलो की हे सभ्य वभ्य काय नाही हो. दीपक केसरकर यांना सभ्य तुम्ही समजायच्या भानगडीत पडू नका, हा एक भयानक माणूस आहे. थंड दहशतवाद जर तुम्हाला आठवत असेल तर 2014च्या अगोदर दहशतवादाबद्दल काय काय चर्चा केली होती, काय काय भूमिका मांडल्या होत्या. मग आता गृह खातं तुमच्याकडे आहे. सावंतवाडी शहरामध्ये घडलेली घटना आहे, एक नाही वेळोवेळी सावंतवाडीमध्ये घटना घडलेल्या आहेत. नागरिकांवर अटॅक होतातच कसे, ते पण CCTV असताना. फक्त विरोधक आहेत म्हणून. तेव्हा बबन साळगावकर आडवे जायचे म्हणून त्यांच्या अंगावर गेले. संजू परब डोईजड झाला त्यांच्या अंगावर जायचं, पोलिसांचा वापर करायचा, कारण का गृह राज्यमंत्रीपद त्यांच्याकडे आहे.
मी संजू परब आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगितलं की योग्य वेळी आपण भूमिका घ्यायची, पण आता निवडणुकीची वेळ आहे, शांत राहा. निवडणुकीच्या तोंडावर तोल जाऊ देऊ नका. यांचे सगळे हिसाब चुकते करू, नागरिकांना न त्रास देता. हे जे नागरिकांच्या मनामध्ये एक भीती निर्माण करायचा जो प्रयत्न आहे पालकमंत्र्याचा, तो हाणून पाडणार आम्ही. घाबरणारे कार्यकर्ते राणे साहेबांकडे कधीच नाही. आणि म्हणून माझा थेट आरोप हा दीपक केसरकर आहे की षडयंत्र कोणी केलं, कॉन्स्पिरेटर कोण आहे, तर दीपक केसरकर आहे. मला याच्यातून राजकारण नाही, पण दीपक केसरकर याच्यामध्ये राजकारण आणतायत. संजू परब लोकशाही मार्गाने लढतोय, कोणाच्या अंगावर जात नाहीये. आमचे कार्यकर्ते लोकशाही मार्गाने मतं मागतायत आणि हे वातावरण दूषित करतायत. लोकांना घाबरून या लोकांना स्वतःकडे मतदान फिरवायचं आहे. त्यांना माहिती आहे आता वाळू घसरत चालली आहे, यांचे उमेदवार आता आमदार खासदार निवडून येणार नाहीत. आणि माहिती असल्यामुळे जे प्रमुख आमचे कार्यकर्ते आहेत त्यांना दडपणाखाली कसं ठेवायचं, हे कार्यकर्ते कधी दडपणाखाली येणार नाही, लक्षात ठेवा. राणे साहेबांचे कार्यकर्ते आहेत. आणि म्हणून दीपक केसरकर आणि शिवसेनेचा प्रत्येक डाव आम्ही आणून पाडणार योग्य वेळ आल्यावर. कारण का त्यांना जे घडवायचं आहे की बघा राणे काय काय करतायत, बघा राणे मारामारी करतायत, हे त्यांना घडवायचं आहे, लक्षात ठेवा. म्हणून माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलं योग्य वेळ येईल. आग त्यांनी लावलंय, त्यांना राख करायची जबाबदारी आपली आहे, राख त्यांची करणारच. निवडणुकीला प्रत्येकाला या लोकांना घरी पाठवणार, लोकांना जनतेला कळलं पाहिजे खरा चेहरा काय आहे तो. असताना पण हेच आम्ही सांगत होतो की दहशत घडवायची यांनी लेबल लावायचं आमच्यावर. मागच्या 5 वर्षामध्ये संजू परबला जेवढा अडचणीत कसा टाकायचा, कारण का त्यांच्यासमोर आता सर्वात मोठा विरोधक कोण, संजू परब. संजू परब यांना अडचणीत कसा टाकायचा, त्याच्यासाठी त्यांची वैयक्तिक त्यांच्या बिझनेसची नुकसान करायचं, त्यांच्या व्यवसायामध्ये नुकसान कसं घडेल ते बघायचं, जाळपोळ करायची. अहो समोर येऊन करा ना, आमचा संजू परब एकटा बस होईल तुम्हाला. पण भीतीचं वातावरण निर्माण करायचं की बघा राणे हे सगळं घडवतायत, आम्ही नाही केलं, राणे घडवतायत. आणि म्हणून पोलीस स्टेशनला आता इथून पुढे जाणार आहे की योग्य कारवाई करा, खरा आरोपी कोण आहे तो शोधा. मी म्हणून तुम्हाला सांगितलं, गृह खात्याचा पूर्ण दुरुपयोग दीपक केसरकर करतायत स्वतःच्या राजकारणासाठी, मतं मिळवण्यासाठी. समोरच्यांना गुडघे कसे टेकता येतील किंवा समोरच्याला कसं घाबरवता येईल, कसा राजकीय फायदा त्याच्यातून मिळवता येईल, यासाठीच हे सगळं चाललंय. 100% गृह खात्याचा दीपक केसरकर या जिल्ह्यामध्ये दुरुपयोग करतायत, ते करतातच आहेत, हे दिसतंय समोरून, त्याच्यामध्ये लपवण्यासारखं काही नाही. म्हणून मी बबन साळगावकर यांचं पण नाव घेतलं. का घेतलं? बबन साळगावकर ह्या शहराचे नगराध्यक्ष, त्यांची गाडी फोडली जाते, आरोपी अजूनपर्यंत सापडत नाही, CCTV असून सुद्धा. म्हणजे जे राजकीय विरोधक आहेत त्यांना बाद करायची. आमचा माणूस गप नाही बसणार, आम्ही गप नाही बसणार. परब यांच्या मागे उभा आहे हे सांगण्यासाठी मी इथे आलो. गाडीवाडीची आम्हाला चिंता नाही, एक नाही 100 गाड्या उभी करेन संजू परबसाठी मी, तो स्वतः कर्तृत्वान आहे. पण ही जी भीती निर्माण करायची सावंतवाडीमध्ये, जिल्ह्यामध्ये, सत्तेचा दुरुपयोग करायचा, सत्तेचा वापर करायचा आणि त्याच्यातून निवडणुका जो जिंकायचा जो डाव आहे दीपक केसरकर यांचा, आम्ही कधी यशस्वी व्हायला देणार नाही. निवडणुकीच्या माध्यमातून उत्तर देऊच.